आपला विषय आहे मनातील तक्रारींचा सूर. थोडा वेळ हा विचार करूया की हा मनातील तक्रारींचा सूर का बरं असतो? याची दोन कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे आपला स्वतःचा सुधार व्हावा, आपले गुण वाढावेत आणि आपल्यामध्ये काय कमी आहे, दोष आहे हे आपल्याला दिसत राहावं. आणि हेच मनाला दिलेलं काम आहे, त्यात काहीच गैर नाही. जे मनाला कार्य दिलं ते मन करत आहे आणि हे एकदम ओके आहे. पण इथे एक गोष्ट समजून घेऊया की मनाचं कार्य हे सुद्धा आहे की चांगलं काय आहे ते पाहणं. साधक बाधक सगळ्याच गोष्टी पाहायच्या आहेत. मन असतं ना, ते खऱ्या अर्थाने कर्मयोगी असतं. ते त्याचं काम टाकू शकत नाही, ते त्याचं काम करतच राहतं. पण सुधारणा करण्याच्या नादामध्ये होतं असं की ते एका बाजूला झुकतं, फक्त चुका आणि चुकाच दाखवू लागतं. ओके, आता दुसरं कारण पाहू. आणि हेच नेमकं कारण आहे तिथे बॅलन्स बिघडू लागतो. आणि हे कारण असं आहे की आपल्यामधलं जे चांगलं आहे त्याला अध्यारूत धरणं, हे तर आहे ना माझ्याजवळ, आणि म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करणं. आणि हे केल्यामुळे, या दुसऱ्या कारणामुळे होतं असं की सर्व गोष्टीचा फोकस जो आहे तो पहिल्या कारणावरती जातो आणि इथूनच हा सर्व प्रॉब्लेम सुरू होतो. तुम्हीच मला सांगा, असं मन निरोगी असेल का? तेव्हा त्याला निरोगी करणं हे आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी सतत चांगले सेल्फ टॉक आपल्यामध्ये निर्माण करत राहणं, प्रयत्नपूर्वक चांगलं काय आहे ते सुद्धा पाहत राहणं हे फारच आवश्यक असेल. तेव्हा दिवसातून दोन तीन वेळा मनाला सांगू, चांगलं काय आहे ते सुद्धा दाखव रे बाबा. अशा प्रकारे स्वतःबरोबर हितगुज सुरू ठेवू. आणि हे जर आपण करू लागलो ना, तर हळूहळू आपलं स्वतःवरती सुद्धा प्रेम निर्माण होईल. परिस्थिती कशीही का असू दे, प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी चांगल्या गोष्टी या असतातच, त्या पाहत राहणं हे फारच महत्वाचं आहे.
आणि तेव्हा आता मनापासून आपण शोध करायला लागू की खरोखरच आपल्यामध्ये काय चांगलं आहे. ठीक आहे, तेव्हा इथे आपल्याला एक चिंतन करण्यासाठी चांगला विषय मिळालेला आहे आणि यामधून नक्कीच आपला फायदा होईल. धन्यवाद.